अवैध शस्त्रसाठ्यांचा वाढता धोका आणि पोलिसांची सतर्कता याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोपरगावमध्ये गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. या कारवाईमुळे संभाव्य गुन्ह्याला अटकाव बसला असून शहराच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून अभिषेक उदयनारायण सिंग, वय 23, राहणार टाकळी नाका, निवारा कॉर्नर, कोपरगाव याला अटक केली. झडतीदरम्यान पोलिसांनी आरोपीकडून 30,000 रुपयाचे गावठी पिस्तूल आणि 200 रुपयांचे जिवंत कडतूस जप्त केले. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यात कोपरगाव शहरात गुन्हेगारी वाढल्याचे चित्र समोर येत आहे. काही महिन्यांपूर्वी पोलिसांनी तलवारी बनवणाऱ्या गुप्त कारखान्यावर मोठी कारवाई केली होती. आता गावठी पिस्तुलांचे प्रकरण उघडकीस आल्याने एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्राथमिक चौकशीत आरोपीकडून हे शस्त्र कुठून मिळवले, कोणत्या उद्देशाने बाळगले होते, या संदर्भात माहिती घेतली जात आहे. पोलिसांनी विशेष पथक नेमून अवैध शस्त्रसाठ्यांचा मुळापर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला आहे. गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी अशा टोळ्यांवर कठोर कारवाई करावी आणि शहरात शांतता राखावी, अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. पोलिसांकडून शहरात अवैध शस्त्रांचा प्रसार रोखण्यासाठी आणखी कठोर पावले उचलली जातील अशी शक्यता आहे. या प्रकरणाचा तपास पुढे कसा जातो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. S 24 मराठीसाठी प्रतिनिधी अनिल दीक्षित, कोपरगाव.